विधानसभेच्या निवडणुकीची तयारी प्रत्येक पक्षाकडनं करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जर मराठवाडा मिशन सध्या सुरू आहे, तर कालच बच्चू कडू यांचा मोर्चा झाला. आज स्वतः राज ठाकरे यांनी सुद्धा बैठक घेतलेली आहे. पण मात्र आपण जर सध्या मी आहे पश्चिम मतदारसंघाचे जे Shivsena शिंदे गटाचे प्रवक्ते जे आहे संजय शिरसाट यांचा मतदारसंघाचा आमदार इथले आहे. आणि दुसरीकडे आपण जर हे पाहिलं तर याच मतदारसंघामध्ये सध्या जरा ठाकरे गटामध्ये एक कुजबूज सध्या पाहायला मिळत आहे. गेल्या 2 दिवसापासून एक माध्यमातून वेगवेगळ्या बातम्या येत आहे, कारण की सध्या त्यांचा अंतर्गत जो वाद हा चव्हाट्यावर आल्याचा पाहायला दिसून आलाय. नेमका वाद काय होता, पदनियुक्तीवरनं हा सगळा एकंदरीत हा वाद निर्माण झालेला होता. काही पदाधिकारी जे नाराज सुद्धा यामध्ये झालेले होते, त्या सध्या बोलण्यासाठी आपल्यासोबत सोबत आहेत Sagar Shinde आपल्या सोबत आहेत, ते ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहेत या ठिकाणी. भाऊ, नेमकं हा जो वाद होता नेमकं झालं काय होतं, एवढा हा म्हणजे विधान परिषद विपक्ष नेते जे अंबादास दानवे यांच्यापर्यंत हा वाद पोहोचला, नेमकं नेमकं एकंदरीत प्रकरण काय होतंय?
याच्यामध्ये विषय असा होता की ज्यावेळेस पक्षामध्ये फूट पडली त्यानंतर काही BJPच्या सदस्य, BJPच्या जे काही पदाधिकारी जे आहेत त्यांनी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. तेही अगोदर हाडामासाचे शिवसैनिकच होते, पण त्यांना ही जी फूट पडली की त्यांना हे आवडले नाही, म्हणून त्यांनी काय केलं की त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पाठिंबा द्यावा म्हणून त्यांनी आमच्याकडे प्रवेश केला. त्यानंतर मातोश्रीवर हा प्रवेश झाला की त्यावेळी त्या तिथे मी सुद्धा उपस्थित होतो, सन्मान्य जिल्हा प्रमुख तवणे साहेब उपस्थित होते, तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड सुद्धा उपस्थित होतो. आमच्या मातोश्रीवर त्यांचा प्रवेश झाला. त्यानंतर त्यांना पदं एक दिवसाने देण्यात आली काही लोकांना, आणि आता काही एक दोन लोकांना पदं दिली. तर याच्यामध्ये काय आहे, काही लोकांनी एक विषय असं भरकटला त्यामध्ये हे केला की निष्ठावंतांना डावललं. आता मला एक सांगा, ज्यांनी 2-2.5 वर्षापूर्वीच पक्षात प्रवेश केलेला आहे ते लोकांना जर आपण आता पक्षात जर पदं नाही दिली, त्यांना विधानसभेला आपण जर नाही हे त्यांना जर ताकद देऊन त्यांच्याकडनं आपण काम करून नाही घेतलं तर आपण आपला विधानसभेला आपल्याला जो मतदारसंघ वापस आमचा भगवा आम्हाला फडकवायचा आहे तेजाचा, तो आम्ही कसा फडकवणार? आम्हाला आमचे कार्यकर्ते प्रत्येकाला आमच्या पक्षाचीच आम्हाला ताकद द्यावं लागेल ना, त्यांना पण जबाबदारी द्यावं लागेल ना. त्याच पद्धतीने आम्ही ते काम केलेलं आहे आणि पद हे वरिष्ठाच्या आदेशानेच दिलेले झालेले आहेत. फक्त तिथं आमची हे फक्त आमचं सेपरेट असते की असं असं करायचं आहे. मग त्यात Shivsena नेते खैरेसाहेब असतील, दानवे साहेब असतील, तवणे साहेब असतील, हे सर्व वरिष्ठ नेते ठरवतील, त्यानंतर ते विषय होत असतो. याच्यामध्ये उद्या मी स्वतः शहर प्रमुख आहे, उद्या मी आज ह्या पदाला काय हे पद मला आजीवन माझ्या मागे लागलेलं नाही, उद्या मी असेल किंवा नसेल, पण पक्ष हा असला आपला हा पक्ष, आपले साहेब हे बळकट आणि आपला पक्ष मजबूत झाला पाहिजे, हीच एक विचारधारा घेऊन आम्ही चाललो आहे. बाकी याच्यामध्ये आमचं कोणतंही गटबाजी नाही.
तुम्ही शहराध्यक्ष आहात आणि तुम्ही सदस्य देखील आहात, म्हणजे तुमची थोडी मोठी जबाबदारी यामध्ये.
पण हे एवढं पत्र इथनं जातंय म्हणजे त्यांच्यापर्यंत जातंय आणि आपल्याच पदाधिकाऱ्याकडून जात आहेत, म्हणजे तुमची कुठेतरी जबाबदारी असं वाटत नाही का की ह्याच्यामध्ये?
नक्कीच जबाबदारी माझी आहे. त्यानंतर मी काही काही त्या त्या पदाधिकारीसोबत मी संवादही साधला, त्यांना माझ्या संपर्क कार्यालयामध्ये बोलूनही घेतलं. त्यांचं म्हणणं क्लिअर झालं की त्यामध्ये काही जणांचे नावं आले, काही जणांचे नावं होते. ते म्हटले की आम्ही काही आमचा काही संबंधच नाही, विषयच नाही, आम्ही काही नाराज नाहीत, काही मग क्लिअर एकदम बोलणं झालं आमचं. त्यामध्ये फक्त काही लोकांचं काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी असे हे पत्रकार परिषद हे असं पेपरबाजी करून करण्यापेक्षा वरिष्ठ नेत्याला जाऊन भेटणे, त्याबद्दल विचार त्यांच्यासोबत त्यांची व्यथा मांडणे आणि बोलणे हा महत्त्वाचा भाग असतो. फक्त पेपरबाजी करून आणि बातम्या देऊन उगीच पक्षाचं प्रतिमा काही नसताना, कोणतीही गडबड नसताना मलिन करू नये, ही एकदम चुकीची गोष्ट आहे. आणि तुम्हाला मी आजही सांगतो, प्रत्येक निष्ठावंत पदाधिकारी हा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामागं ठामपणे आजही उभा आहे. मागच्या आम्ही लोकसभा झाली, ग्रामपंचायत झाली, आता विधानसभा येईल. जर ठामपणे उभा होता त्याच्यापेक्षा आता विधानसभेला त्याच्यापेक्षा 10 पटीने ठामपणे उभा राहील, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. अजूनही नवीन पदं वाढवायची आहेत. आताच काल याच्यामध्ये आमचे जे BJPचे माजी महापौर राजभाऊ शिंदे असतील, त्यानंतर आमचे माजी तालुका प्रमुख शिवसेनेचे, लक्षात घ्या, ते वसंतभाऊ प्रधान, तेही हाडेमासाचे शिवसैनिक आहेत, ते BJPमध्ये होते, ते जिल्हा सरचिटणीस, त्यांनाही काही पद होतं, मोठं पद होतं, त्यांनी आमच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. सतीश पाटील आहेत आमच्या वार्डाचे माजी पंचायत सदस्य आहेत, ते तालुका मंडळ होते. संभाजी चौधरी तात्या आहेत, ते ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांचं महेंद्रभाऊ चौधरी ते ग्रामपंचायत सदस्य आहेत. या सर्वांनी ते भाजपाचे उपाध्यक्ष होते या तालुक्यामध्ये. आता यांनी प्रवेश केल्यानंतर आता आमची जबाबदारी आम्हाला कळते की यांनाही काय पक्षश्रेष्ठीचा त्यांना ठरवणार आहे त्यांना पदं काय द्यायची, पण त्यांना पदं दिल्यावरती आम्ही नाराज होणार नाही. याच्या मागं कारण काय आहे? पक्ष नाराज न होण्याचं कारण एवढंच आहे की पक्षवाढीसाठी प्रवेश होत असतात आणि त्याचा आम्ही स्वागतच केलं गेलं पाहिजे. पक्षाचा उमेदवार कोण हे मग उद्धव साहेब ठरवतील.
साहेब ठरवते तुम्ही आत्ता म्हणतात, पण असं वाटतंय का तुम्हाला की ह्या सगळ्या एकंदरीत ह्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये या बातम्या आल्या, त्या सगळ्या चर्चा होऊ लागल्या, ज्यामुळे संघटनेला कुठं मोठं नुकसान होईल असं वाटत नाही का?
नाही नाही नाही, संघटनेला कोणतंही नुकसान होत नसतं. एका माणसामुळे कोणती गोष्ट कुठं एक दोन माणसामुळे काही गोष्टी होत नसतात. प्रत्येकाचे विचार वेगळे असले तरी पक्ष हा खूप मोठा आहे आणि पक्षामागं एक लक्षात घ्या, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मोठं वटवृक्ष आहे आणि या वटवृक्षामध्ये आम्ही कुठली तरी छोटीशी एक पत्ती असणार आहे, त्या पत्तीमधले आम्ही आहोत आणि तिथे आम्ही स्वतः शिवसैनिकच म्हणतो. शहरप्रमुख हा विषय लांब राहिला, आम्ही निष्ठावंत शिवसैनिक असल्याचा आम्हाला खूप मोठा गर्व आहे. म्हणून असं कोणती गोष्ट याच्यामध्ये काही नाही आहे, उलट 10 पटीने काम करणार. आता तुम्ही मला तेच तुम्हाला सांगतोय मी, आता ज्यांनी प्रवेश केला यांना जर उद्या पदं दिली तर उद्या लोक हे लोक हेच बोलणार का? हा प्रश्न तुम्हाला वाटत नाही आहे का? त्यावेळेस आम्ही नाही बोलणार. आम्ही का नाही बोलणार माहिती आहे का? कारण की आम्हाला माहिती आहे पक्षप्रवेशासाठी, पक्षवाढीसाठी पक्षप्रवेश होत असतात. तो पक्षप्रवेश उद्धव साहेबांच्या हस्ते झालेला आहे, त्याला आम्ही डावलू शकतच नाही. काय शकणार? साहेबांचा आदेश आम्हाला अंतिम आहे.
नेते आमचे खैरे साहेब आहेत, दानवे साहेब आहेत, तरुण साहेब आहेत, सर्वांनी ते त्यांच्या झालेलं आहे, तर आम्ही त्याला डावणार कसं काय? आम्ही कार्यकर्ते, आम्हाला आमच्या पक्षामध्ये आदेश चालतो, तो आदेश आम्ही पाळणार, विषय संपला. पण फक्त आपल्या पदाधिकाऱ्यांमध्येच आपण पक्ष पदं दिली म्हणून हा फक्त इगो हार्ट झाल्याचा विषय आहे. याच्यामध्ये कोणते पदाधिकारी जास्त करून नाराज नाही आहेत, बजाजनगरचे जास्त करून तर नाहीच आहेत. विषय तो काही त्या मी बातमी जी वाचली त्यामध्ये पंढरपूरचे जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांची काही नावं दिसली, पण पंढरपूरचा आणि बजाजनगरचा विषय वेगळा आहे, त्यांचा इकडे काही संबंध होतच नाही पक्ष म्हटलं. पण त्यांचा आता प्रॉब्लेम काय हा त्यांनाच माहिती विषय म्हटलं. कारण बजाजनगरच्या पदं दिली तर पंढरपूरला काही काही विषयच नाही ना काही, काय किंवा तिसगाव सर्कलमध्ये काही आलंच नाही पाहिजे, पंढरपूरला काही आलं नाही पाहिजे, दौलताबाद सर्कलमध्ये काही नाही आलं पाहिजे, मग त्यांना काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला ते समजत नाही. ठीक आहे, आलं पण असेल म्हणून हा विषय काय आहे माहिती आहे का, हा कोणीतरी एकाने लावून दिलेला विषय आहे आणि पक्षश्रेष्ठीने या गोष्टी आमचे खैरे साहेब दात
कोणीतरी लावून दिला म्हणजे काय म्हणतात, म्हणजे इथं आमदार बी सुद्धा संजय शिरसाट आहे आणि त्यांचं फार लक्ष, आणि तुमच्याकडनं फार जास्त मोठे इच्छुकांची मोठी यादी तुमच्या आपल्या ठाकरे गटाकडून आहे.
नक्कीच आहे. आमच्याकडे इच्छुक इतके लोक आहेत, कारण त्यांना माहिती आहे की ठाकरे गटाचे पदाधिकारी हे कोणत्याही याला कोणती लाचेला किंवा कोणत्याही गोष्टीला कुठेही कमी पडत म्हणजे आमिषाला बळी पडत नाही. ते निष्ठेने उभं राहतात, ते निष्ठेने काम करतात, हातावर भाकरी घेऊन काम करतात, हे लक्षात घ्या. म्हणून आमच्याकडे येणाऱ्या उमेदवाराला जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांना सगळं माहिती आहे की पुढं काय घडणार आहेत. कारण तुम्ही आत्ताच तुम्हाला सांगतो की संभाजीनगर पश्चिमची ग्रामीणची तुम्ही लीड बघितली तर सन्माननीय जे आपले खासदार आहेत भुमरे साहेब यांना 6700 काशी काहीतरी लीड आहे. पश्चिम ग्रामीणची म्हणतोय, शहर घेत नाही मी याच्यात, पश्चिमचं शहर मी घेत नाही, ग्रामीणचं सांगतोय फक्त. ते निष्ठेने उभं राहतात, ते निष्ठेने काम करतात, हातावर भाकरी घेऊन काम करतात, हे लक्षात घ्या. म्हणून आमच्याकडे येणाऱ्या उमेदवाराला जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांना सगळं माहिती आहे की पुढं काय घडणार आहेत. कारण तुम्ही आत्ताच तुम्हाला सांगतो की संभाजीनगर पश्चिमची ग्रामीणची तुम्ही लीड बघितली तर सन्माननीय जे आपले खासदार आहेत भुमरे साहेब यांना 6700 काशी काहीतरी लीड आहे. पश्चिम ग्रामीणची म्हणतोय, शहर घेत नाही मी याच्यात, पश्चिमचं शहर मी घेत नाही, ग्रामीणचं सांगतोय फक्त. 6700 लीड आहे. त्याच्यावर विचार करून घ्या की एवढा धनशक्ती विरुद्ध आमच्यासारखे निष्ठावंत गरीब लोक आम्ही काम करत असताना तर आम्ही जवळपास कुठेतरी आमच्या परीने आम्ही काम करून आम्ही बऱ्यापैकी चांगले मतदान साहेबांना खासदारकीला मिळवून दिले. ते ते आमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. फक्त इतकंच आम्हाला वाईट आहे की पूर्ण महाराष्ट्रात गड आला पण आमचा सिंह गेला, हेच आज बी आमचं दुःख आमच्या मनामध्ये आहे आणि ते नेहमी असणार आहे, याबाबत दुशंका अजिबात नाही.
दुःख हे करताय, बरोबर आहे. पण आता मला एक सांगा की या ठिकाणी तुमच्या इच्छुकांची मोठी यादी सुद्धा आहे, पण हे जो मतदारसंघ जो आहे हा संजय शिरसाट यांचा आहे आणि या अगोदरही ते दोन त्यांना निवडून सुद्धा आलेले आहे. ते हे सुद्धा सांगतात की कोणीही येऊ, ते असं एकदम कोणी येऊ, ते माझे नथिंग आहे म्हणतात, ह्या शब्दात ते बोलतायत. मग ह्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने काम त्या ठिकाणी करतील?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. संजय भाऊ शिरसाट यांच्यासोबत, साहेबांसोबत मी जवळपास 10 ते 15 वर्ष मी सोबत त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यांची जी आत्मविश्वास असेल, तो असलाही पाहिजे आत्मविश्वास, तो आहे, तो चांगला आहे, त्यांच्यासाठी चांगला तो असावा. पण त्यांनी त्यांचा जो त्यांना जे वाटतं की त्यांना जे लीड भेटले असेल त्या पद्धतीने ते बोलत असतील लोकसभेच्या मतदानानुसार. पण विधानसभेचं गणित हे वेगळं असणार आहे, कारण विधानसभेमध्ये लक्षात घ्या, वंचितपणे MIM पण आहे, शिंदे गट पण आहे, Shivsena ठाकरे गट पण आहे आमचं आहे. अजून कोणी अपक्ष येईल, अजून कोणी काय येईल काही माहीत नाही आपल्याला. याच्यामध्ये गणित वेगळं असणार आहेत. याच्या म्हणून
इथलं गणित काय वाटतं तुम्हाला? इथल्या पश्चिमचं गणित काय वाटतं?
मला मी तेच सांगतो, पश्चिमवर पुन्हा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पक्ष असंच भगवा फडकणार, निष्ठेचा भगवा फडकणार, याबद्दल अजिबात आमच्या मनात.
कोणी उमेदवार?
मी तेच सांगतो तुम्हाला की मी आज ते सांगतोय जे तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे आलात विचारायला प्रश्न की जी गटबाजी चालू आहे, मी तुम्हाला तेच सांगतो. काल ज्यांनी प्रवेश केला त्यांनाही उद्या पक्षाने मोठी जबाबदारी आमच्यासाठी दिली, तरी आम्ही त्यांना म्हणणार नाहीत की निष्ठावंत डावललं, कारण ते पक्षात आपले आलेले आहेत, त्यांचा पक्ष प्रवेश आम्ही केलेला आहे, त्यांचं आम्ही स्वागत आम्ही केलेलं आहे. फक्त इतकंच आहे की पक्षही चांगला निर्णय घेईल, पक्षही चांगला उमेदवार पाहूनच उमेदवार देईल आणि त्या उमेदवाराचा आम्ही 100% कोणत्याही गोष्टीला हे न जाता का आम्ही जातच नाही, आम्हाला त्याची गरजही नाही, आम्ही अर्धी भाकर खाऊ पण निष्ठेने जगू, हे आम्ही शिवसैनिक आहोत, मातोश्री शिवसैनिक आहोत. म्हणून इथे गटबाजीला आमच्याकडे अजिबात थारा नाही, आम्ही तो थारा देणारही नाही. म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला मी पुन्हा सांगतो, पश्चिममध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच पक्षाचा भगवा फडकणार.
निश्चितच या ठिकाणी विश्वास व्यक्त करण्यात आला Sagar Shinde यांच्याकडून. हे bajaj nagar शहर प्रमुख आहे या ठिकाणी. सर्वात महत्त्वाचा विषय आपण या जर ठिकाणी पाहिला तर शिवसेनेचे प्रवक्ते जे आहेत शिंदे गटाचे संजय शिरसाट यांचा हा मतदारसंघ आहे आणि 2 ते 3 वेळेस हे या ठिकाणून आमदारसुद्धा झालेले आहेत. पण मात्र आता यावेळेस Sagar Shinde यांनी विश्वास व्यक्त केला, यावेळेस ठाकरे गटाचा या ठिकाणी भगवा फडकेल असा या ठिकाणी विश्वास व्यक्त केला. मात्र आपण जर या सर्वात महत्त्वाचा हा विषय आहे, कारण की उमेदवाराची ठाकरे गटाकडून मोठी यादी आहे, नेमकं कोणाच्या पदरामध्ये हे तिकीट पडला हे देखील पाहणं महत्त्वाचं सध्याला ठरणार आहे. मात्र सध्या भगवा या ठिकाणी फडकेल हा ठाकरे गटाचा या ठिकाणी हा Sagar Shinde यांकडून विश्वास व्यक्त करणार. नेमकं आता निवडून कोण येईल हे देखील पाहणं महत्त्वाचं सध्या ठरणार आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.